Hello guys, welcome back to new blog. तर आज आपण इथं दिसतंय ते म्हवाळ काढणार आहे. चला आज म्हवाळाचा व्हिडिओ काढूयात. मागच्या वेळेस एक म्हवाळाचा व्हिडिओ काढलेला, व्हायरल झालता. इथं बंद पडलेलं घर आहे, छोटंसं बाथरूम आहे, त्याच्यामध्ये मोठं म्हवाळ आहे, तुम्हाला जवळ दाखवतो. हर्षद आणि सोन्या साडापैसे आहेत एम I D सीतल्या. तर तिथून आल्यानंतर आपण लगेच म्हवाळ काढण्यात चालू करणार आहे. चला गाईज, म्हवाळ केवढं मोठं आयुष्यपल गाव चालू आहे. चला आता इथं एक म्हवाळ, तर आपण म्हवाळ काढणार आहे. आणि तिकडे एक आहे म्हवाळ, ती बघू, आगी म्हवाळ आहे ती, ती काढायचं का नाही विचार अजून लांब आहे आपला, पण इथलं लगेच काढणार आहे आम्ही हर्षद आणि सोन्या आले की. हो का गाईज, तर हे दोघं आलेले आहेत मधुमाशा चावून घ्यायला. तर मध मव्हाळ उठवलंय. आता राजा भाऊ पण आलेले आहेत म्हवाळ काढायला.
त्यांना बघू शकता गणू आणि सोन्या तयारी करते ते. तर लोखंडाच्या गमाल्याची इथं पंचायत आली. गणून तसंच पेटवलंय, बघू शकता इथं पेटलेलं आहे. त्याचं पेटवून विजवायला लागणार आहे आपल्याला. गणू धरता येणार नाही.
धर काढ कुठे
बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी दूर झालेला आहे पूर्ण. अरे टॉयलेट मध्ये काळं होईल सगळं.
काय तर
रे इथं दिलं सोडून मित्रांनो, इथं सुटलेलं आहे त्याच्या हातात ना.
फेक फेक फेक, अरे मासे उठले.
असं अख्ख्या माशा उठल्यात.
त्यांना आता काय दिसतंय का? ते आण रे सोन्या, ते आण रे इकडे दोन तीन.
हा
आम्ही दिसेल ना. ए मी व्हिडिओ काढतो जा.
मी काय करतो तर मित्रांनो, इथं गणू आपला दूरबीर करतोय ते. असू दे,
मग काढायचं कसं?
उठलं झक मारली. गणू निघालेला मित्रांनो एकदम, म्हणजे असं गुंडळून. तिथं माशा बघू शकता तुम्ही.
माश्या मधुमाश्या पैसे काय करतात ते का नाही
गणूची बघू शकता मित्रांनो, धूर सगळा बाहेर येतोय. ती पेटवलेलंच बाहेर आहे मित्रांनो सगळं. आदित्य रिटे, अजिंक्य पागळे सगळे आहेत.
ही घेतलेलं मी रिक्स काय
कष्ट
हा.
हा इकडे टायरला गिऱ्हाईक आलेला आहे, सोन्याला नेलेलं आहे, पण आपण खूपच रिक्स घेऊन आपण त्यातनं म्हवाळ काढलेलं आहे. तर चला आता म्हवाळ बघायला जाऊयात. चला.
दगड काढायला लागेल तुला त्या अगोदर. काय?
ए ती बंद कर खिडकी आतमध्ये. काय हो का, पळायला लागला. काय झालं? माशा तिथं गाईतले सगळ्या माशा बाहेर निघायला लागल्या, दिसतात का तुम्हाला? आक्रमण करायला मधुमाशी आलीच होती, तर मी हिला आमच्या बहिणीने बघितली तिथून, त्यामुळे आता आम्ही लक्ष दिलेलं आहे माशीकडे. काय होतंय रे तिला?
काय नाही होत.
तर माझ्या हातापाशी पण आली.
कुठे? हो का, तिच्या हातापाशी पण एक आलेले आहे, पण आपलं काहीच उघडू शकत नाही आदित्य भाऊ, खरंच नाही काय उघडू शकत. एक आणखी ताट. हा बघा, हर्षदने ताट आणलेलं आहे. ताटात ताट कसं काय घ्यायचं? चाकू आणायला आलेलं की बरं काय
ठेवायचं चाकू लावलं का? बघू शकता इथं तयारी चाललेली
मग हात ठेवावं लागली मग.
थोडासा बोट
याची. अं, गणू जाणार आहे आता ते मोहळ ओढून आणायला, त्यांनी तयारी केली.
रिक्स है तो रिक्स है काय,
बघू शकता ताटली घेऊन चाललेलो आहे आपण तिथं, तिथं पेटवणार आहे आता ती गणू.
अरे थांब थांब थांब, एखादी पट्टी घेतली अशी पाडायला, हाताने पाडणार आहे.
असं ओढून घेणार आहे.
इधर
आता
नाही तर सतुरा दे, सतुरा आहे दिसतोय की.
दिसतोय का मी क्लिअर एकदम? गाईज कसा आहे?
नाही तर ही घे.
ओके विषय जरा
अरे काठीपेक्षा सतुरा घे.
ए तरी
तर त्याला आज करूयात चिकन.
ठीक आहे. मोहळांचं मटण
महा वाढलेलं आहे मटन.
बघू शकता गणू निघालेला आहे. ए ते आधी पेटव रे.
अयो माशा किती बसल्यात खाली आई.
अरे नाही काय करत आता, तू सगळं झाकलेला आहे.
बघ तुझ्या अंगावर बसलेत.
हा काढायचं ते काय?
अंगावर बसू दे तुला, नाही कुठं चावत. हा अरे कुठं नाही बसले.
कुठे बसल्यात? कुठे बसली? काढ की.
बघू शकता हे गाय आली मित्रांनो फिरिस्ती, तिला आदित्यची गाय आहे ती. अरे कोयता
मी काय म्हणतोय,
काय चुकीची गोष्ट करू नको, नाही तुला उचलून नेण्यात येईल.
अरे चावाय जागाच नाही तुला.
दगड लाव यू माशा खाली.
काय नाही होत आता, जा.
गणू चाललाय, मलाच भीती वाटते.
मला काय
आज नाही काय होत, जा. वरनं एक फक्त,
कट लावून मारायचं ना,
हा एक फक्त वरती एक कट मार, ते आपोआप खाली पडेल.
मला भीती वाटते.
ऐक. टाकली का? हा हा पाक.
साधे साधे म्हणून तर काढतोय कोण नाही.
मग कोणी सांगितलं काढायला? असं
मित्रांनो,
उठले.
गणूने म्हवाळ तोडले पण सगळं टॉयलेट मध्येच पाडलेलं आहे.
पडलं नाही खाली अक्क.
पडलं. हा मी होतो की
आई तुम्ही काय रे सगळीकडं दुसरी बारी
आता फेकून दिलं काय?
माझ्या तोंडाला वर तोंडाला घे, अंगाला काय नाही विषय.
जर की पाहिजे असेल तर तिथलं काय आणतोय, जा अजून घेऊन याचा.
आता म्हवाळ काढल्याबद्दल काय झालं की
मेहनत वाया गेलेली आहे मित्रांनो.
कष्ट
त्याच्यात मध नव्हताच
मध नव्हताच राहिला त्यात, काय सांगू.
तरी काढण्याचा आम्ही अट्टहास केलेला आहे.
आणि यांनी आम्हाला मध्ये मध्ये केलेलं आहे. तर आता आम्ही चाललोय पाहुण्यासाठी.
अजिंक्य भाई आहेत त्यांचे.
तर चला
काय मला तर काय माहितीच नाही, मी चाललो पाहू आता.
काय मग हो का यो भीतोय नुसता.
अरे दोन तीन मासे अंगावर.
हो का मी लय मेहनतीने काढले हो, काहीच नाही विचार.
माझ्या अंगा बघ माझ कुठं आहे का
नाही कुठं.
मेहनत पे हर्षद ने पानी मिला दिया. चलो अब जाएंगे हम पोहने के लिए.
पाणी पोहणे के लिए.
या थोडं तरी पाहिजे होतं रे.
काय आपल्याला मस्त होतं ना, खाली पडलं आपलं.
आता विहिरीवर आलेलो आहे आणि हर्षद म्हणला असं बोल, म्हणून असं बोलतोय की आता इथं बघू शकता काचगत पाणी आहे, अख्खी मोटर दिसते, गाळ निघलेला आहे बाहेर, इथं पण निघलेला आहे, बोरचं पाणी आहे. काहीच भ्यायची कारण नाही. सोन्या कसं वाटतंय?
मस्त एकदम.
एकदम चिल्ड मध्ये गुल्ड मध्ये. आता हे आम्ही घाण काढणार आहे निघली तर.
बराबर बारा एक वाजले तर पोवायचा टायमिंग आहे.
बारा बारा एक वाजल्यात, पवायचा टाइम झालेला आहे. तर घड्या ही अंगठी माझी काढलेली आहे, पडू शकते पाण्यात म्हणून. तर चेनीमध्ये टाकले, सोनं चांदी काढून ठेवलेलं आहे. तर हो का तुम्हाला मासं दाखवतो. मासं बघा, मासं हा दिसत का? थांबा, आहेत मासं पण काचगत पाणी. आज व्हिडिओ व्हिडिओ मस्त काढू पाहताना आतमध्ये उतरून. हा
बघू
सोड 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 सोड.
अगं बाबा मी टाकतो.
इथनं इथनं नाही नाही इथनं इथनं नाही नाही खराब मध्ये टाकायची.
अरे चांगलं पाणी खराब होईल. नाही नाही
अरे टाक इथं, टाक
नाही पाणी तिकडे सोड सोड सोड.
टाक हर्षे.
अरे इकडून टाकतो की.
नाही नाही इथनं इथनं नाही नाही हा टाक
सर इकडून टाकतो मग. मला सोडलं तर टाकी,
हा टाकीत ना.
इकडे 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 जायचं ना.
मला सोड, मी टाकतो.
हात सोड हात सोड हात.
अरे कट्ट बिट्ट पडल टाकतो की.
नाही इथं कट्टा.
त्या गाळ काढ द्या मला. गाईस, आता आम्ही पाहणार आहे मस्त मध्ये. काहीच का काळ झालं. हा, आता आम्ही पाहणार आहे. चला, आता आम्ही विहिरीमध्ये उडी मारणार आहे खम दिशेने सुम मध्ये. ए चला, कसं वाटतंय पोहायला? हवाय का भावा? काचकच पाणी भावा. हा, चला, मी पण टाकतो उडी. हा, कोण आहे आणि मी कुस्ता मारणार आहे.
तळ काढणार आहे गणू आता, तळ.
फाटलेले आहे.
टाक.
पहिले पहिले.